नगराध्यक्ष पदाची सर्वात जोरदार दावेदारी! शेवगावात वंदना भारदे का चर्चेत?” विकासाचा नगारा वाजला! अपक्ष वंदना भारदे यांना वाढता लोकसमर्थन. शेवगाव नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस. शेवगाव नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी अपक्ष उमेदवार भारदे वंदना वेणीमाधव या जोरदार चर्चेत असून त्यांना मिळणारा जनतेचा भरघोस पाठिंबा दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. शहराच्या सर्वांगीण विकासाचा ठोस रोडमॅप, भ्रष्टाचारविरोधी भूमिकेचा ठाम संदेश आणि महिला सक्षमीकरणाचा वसा घेऊन भारदे वंदना या रिंगणात उतरले आहेत. प्रचारादरम्यान शहरातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज व वाहतूक कोंडी या प्रश्नांवर तात्काळ तोडगा काढण्याचे स्पष्ट आश्वासन त्यांनी मतदारांना दिले आहे. नागरिक, विशेषतः महिला, युवक आणि मध्यमवर्ग त्यांच्या पारदर्शी व विकासाभिमुख भूमिकेमुळे त्यांच्यासोबत ठामपणे उभे राहताना दिसत आहे. उमेदवारी यादीनुसार वंदना भारदे या क्रमांक चार वर असून त्यांचे निवडणूक चिन्ह म्हणजेच नगारा, जे आता प्रभागात चर्चेचा विषय बनले आहे. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदार होणार दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान होणार असून शहरभरात शेवगावच्या विकासासाठी नगारा वाजवा असा जोरदार नारा घुमत आहे.
नमस्कार, मी शिरीष कुमार उर्फ वेणी माधव रघुनाथ भारदे, सौ वंदना भारदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्या माझ्या धर्मपत्नी आहेत. त्यांचा उमेदवारी अर्ज अत्यंत उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपण दाखल केलेला आहे. सर्व राजकीय पक्षांचा, सर्व पुढाऱ्यांचा आपण आत्तापर्यंतचा जो अनुभव घेतलेला आहे यापेक्षा वेगळा अनुभव आम्ही देण्याचं तुम्हाला अभिवचन देतो. कारण कुठल्याही योजना या कोणीही आमदार खासदार ह्या करत नसतात. कोण करतं? सरकार. तिचे संपूर्ण योजना त्यांच्या जनतेसाठी आहेत, त्या फक्त आपल्याला राबवायच्या आहेत. आपल्याला फक्त पोस्टमनचं काम करायचं आहे. कुठल्याही प्रकारचं कमिशनखोरी, कुठल्याही प्रकारचं दबाव, कुठल्याही प्रकारचं सामाजिक पाप ज्याला म्हणता येईल असं आमच्याकडून होणार नाही याची मी ग्वाही देतो. म्हणून येणाऱ्या चार तारखेला आपण सौ हा दोन तारखेला सॉरी दोन तारखेला सौ वंदना मेडी माधव उर्फ शिरीष कुमार भारदे यांना आपले बहुमोल मत देऊन विजयी करा आणि न भूतो न भविष्यती असा राज्याचा आपल्या गावाचा कारभार आम्ही माझं कुटुंब आहे असं समजून तो हाकला जाईल एवढी ग्वाही देतो. आणि शेवटी एकच सांगतो, जिंकला तर कासव होता, ससा जिंकलेला नाही. जय हिंद.
नमस्कार, मी सौ वंदना वेणीमाधव भारदे. मला या गावाच्या काहीतरी वेगळं आणि चांगलं करण्यासाठी ही जी निवडणूक आहे ती लढवावी अशी माझी मनोमन इच्छा झालेली आहे. जे गावामध्ये काही जे काही उणीवा राहिलेल्या आहेत किंवा जे काही लोकांचे प्रश्न आहेत मूलभूत, ते सुटावे यासाठी. आणि आमच्या घराण्याला तसं राजकीय वारसा आहेच आहे. बाळासाहेब भारदेंचा जो विचार आहे, तो जो वारसा आहे, त्यांचे जे पवित्र विचार आहेत किंवा निस्वार्थ भावनेने राजकारण करणं म्हणूया आपण त्याला, तर तशा ह्याने मी ते त्यांचा वारसा घेऊन थोडंसं गावामध्ये पण आपल्या ह्याला काहीतरी त्यांचं नाव पण राहावं अशा दृष्टीने, आणि गावाचं पण भलं व्हावं आणि गावाला कुठेतरी नवीन चेहऱ्याची गरज आहेच आहे, त्या दृष्टीने मी हे निवडणूक लढवण्याचं हाती घेतलेलं आहे.
शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत, त्याच्यावर काय?
शहरामध्ये आता अनेक वर्षापासून पाणी प्रश्न तर खूप मोठा महत्वाचा आहे. तो सुटला सुटला असं वाटतं, पण दहा दहा दिवसां पंधरा पंधरा दिवसाशिवाय पाणी आपल्याकडं आलेलंच नाहीये. तर त्या दृष्टीने पण थोडासा काहीतरी आपण त्याच्यामध्ये हाती जर काही आलं आपल्या तर आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. आज
शहरामध्ये गटारी, रस्ते, अतिक्रमण हा बी मोठा एक विषय आहे. याच्यावर तुम- तुमचं भूमिका काय आहे?
आता अतिक्रमणाचा विषय घ्याल तर आपण साधा माणूस पायी पण चालू शकत नाही इतकं. काढले आता अतिक्रमण, मॅडमनी सगळं व्यवस्थित प्रयत्न करून काढलेले आहेत, तरी सुद्धा आजची ही परिस्थिती आहे की आज आपण पायी सुद्धा नीट चालू शकत नाही. तर त्याच्या दृष्टीने सुद्धा आपण रोड व्हावे अशा दृष्टीने पण प्रयत्न करणार.
कचरा, आरोग्य.
कचऱ्याचं आहे, गाड्या येत नाहीत वेळच्या वेळी, आल्या तरी पण त्या लोकांचे पण थोडस आपल्या स्वतःच पण कर्तव्य त्यांनी लक्षात घ्यावं की रस्त्यात कचरा टाकू नये. आपलं गाव आहे, आपलं आरोग्य सुधारलं पाहिजे, आपलं गाव स्वच्छ दिसलं पाहिजे. आपल्याकडे चार पाहुणे आले तर गाव पण स्वच्छ असलं पाहिजे. जसं घर आपण स्वच्छ ठेवतो तसं आपलं गाव पण स्वच्छ असावं, अशी एक प्रामाणिक भूमिका राहील.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.